Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील धामणगाव येथील नागझरी नदीच्या बंधाऱ्यातील पाण्यात अकरा वर्षाचा मुलगा तोल जाऊन पडला. त्याला बुडताना वाचवण्याच्या प्रयत्नात वडिलांचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी सकाळी दहाच्या सुमारास घडली. दरम्यान मुलावर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची तब्येत गंभीर आहे. सोलापुरातील कल्याणी नगर येथील रहिवासी डेव्हिड उर्फ अरुण सतीश बनसोडे वय बेचाळीस हे पत्नी मुलांसोबत रविवारी सकाळी वैराग येथे आले होते. वैरागहून धामणगावला जात असताना धामणगाव येथे नागझरी नदीवर बंधारा आहे. तेथे डेव्हिड बनसोडे हे लघुशंकेसाठी मोटरसायकल रस्त्याच्या कडेला लावून थांबले होते. त्यावेळी मुलगा अनुग्रह डेव्हिड बनसोडे वय अकरा हा नदीचे पाणी पाहत असताना नदीच्या पात्रात तोल जाऊन पडला. त्याला वाचवण्यासाठी डेव्हिड बनसोडे यांनी नदीपात्रात उडी घेतली. पाण्याच्या वेगवान प्रवाहामुळे व त्यांना पोहता येत नसल्यामुळे ते बुडून बेशुद्ध पडले. दरम्यान ग्रामस्थांनी मदत करून दोघांनाही पाण्याबाहेर काढले. सदर घटना रविवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेनंतर दोघांना रुग्णवाहिकेतून बार्शीतील खासगी रुग्णालयात दाखल केले. डेव्हिड बनसोडे मृत झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले, तर त्यांचा मुलगा अनुग्रह बनसोडे याच्यावर पुढील उपचार करण्यासाठी सोलापूरच्या अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.